मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण rotary club of Talegaon Dabhade city यांच्यातर्फे आयोजित या ठिकाणी पतंग महोत्सवाला हजर राहिलेला आहेत. नक्की काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
Rotary club of Talegaon Dabhade Pune आणि सर्व मावळवासियांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, तसंच मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Rotary club of Talegaon Dabhade city इथे प्रथमच महापतंग महोत्सव असा पतंग उत्सव आज आयोजित केला आहे. त्यामुळे इथे त्या निमित्ताने सर्व मुलं घरी मोबाईल विसरून इथे मैदानात आलेले आहेत पतंग उडवण्यासाठी. त्यामुळे सर्वप्रथम rotary club of Talegaon Dabhade city या सर्व टीम मेंबर्सला सर्वप्रथम thank you मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. तसेच तळेगाव दाभाडे सिटीमधले प्रत्येक इथे आनंद लुटण्यासाठी आलेल्या सगळ्या नागरिकांना मी thank you म्हणते. या सगळ्या सुंदर दिसत आहेत, खरंच खूप सुंदर दिसत आहेत आणि नियोजन पण खूप खूप सुंदर केलेलं आहे रोटरी क्लबने. सगळ्या आमचे जे अध्यक्ष आहेत रोटरी क्लबचे भगवान शिंदे सर आणि संजय मेहता सर आणि विलास काळोखे सर, या सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद मला इथे खूप चांगल्या पतंग महोत्सवात बोलवल्याबद्दल. आणि मला असं वाटतं हा पहिला पतंग महोत्सव आहे, खूप चांगली कल्पना आहे आणि खूप छान वाटतंय. हे छोटे छोटे मुलं मैदानात येऊन आनंद लुटत आहेत, त्यांना बागडताना, हसताना, खेळताना पाहताना खूप आनंद होतो आहे. एकीकडे आपण बघतो की TV बघत असतात मुलं किंवा मोबाईलमध्ये सतत बघत बसलेले असतात सोशल मीडियावर, पण इथे येऊन खरंच पतंग उडवून ते आनंद घेत आहेत. हे पाहताना मला स्वतःला खूप आनंद होतोय. Thank you so much तुमच्या सगळ्यांना इथे इन्व्हाइट केलं आणि मला एवढं प्रेम दिल्याबद्दल thank you so much.
बरं, आणखी एक प्रश्न होता मॅडम. मागाशी तुम्ही सांगताना सांगितलं की रोटरी सिटीचा सध्या 70वा हा उपक्रम आहे.
हां.
आपण त्यांना एक सूचना दिली किंवा एक विनंती केली की आपण एक जे खेळ जे विसरत चाललेले ते पुन्हा एक द्यावे आणि त्यांचं नियोजनसुद्धा आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हां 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 ओके ओके. सो माझा पर्सनली अशी रिक्वेस्ट आहे rotary club of Talegaon Dabhade city ह्या टीमला सगळ्या की आता मैदानी खेळ बरेच विसरत चाललेत मुलं.
नक्कीच.
जसं की विटी दांडू म्हटलं की आजकाल मुलांना कळत नाही हे काय गेम आहे, पण आपल्या ज्या पारंपरिक मैदानी खेळ आहेत हे आत्ताच्या मुलांना समजण्यासाठी तुम्ही असे गेम्सची स्पर्धा ठेवा, वेगवेगळ्या गेम्सची स्पर्धा ठेवा. त्यानिमित्ताने आपले मैदानी गेम खेळतील मुलं, त्यानिमित्ताने त्यांचं आरोग्य चांगलं राहील, खेळाडू वृत्ती होईल त्यांची आणि त्यासाठी त्यांच्या भविष्यासाठी पण चांगलं होईल.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
विशेष आकर्षण असलेल्या सिने अभिनेत्री प्रांजली पवार यांना विनंती करतो की आपण या महापतंग महोत्सव 2026 निमित्त उपस्थित सर्व पतंग प्रेमींना या ठिकाणी आपण संदेश द्यावा.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे या सर्व टीमला, म्हणजे या रोटरी क्लबसाठी जे जे कार्यरत आहेत या सर्व टीमला, माननीय अध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, सगळ्यांना सर्वप्रथम धन्यवाद मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि काळोखे मॅडम, तुमचं पण खूप मनापासून आभार. आणि इथे जसं की सरांनी पण सांगितलं की आता सध्याला मुलं खूप सोशल मीडियाचा यूज चालू आहे, म्हणजे जोपर्यंत मोबाईलचा यूज होत नाही तो त्याशिवाय जेवत सुद्धा नाही. तर हा जो उपक्रम तुम्ही राबवला आहे पतंग महोत्सव, या निमित्ताने मुलं मैदानात येऊन खेळतायत, छान बागडतायत, उड्या मारतायत, त्यांचा आनंद पाहून मला खूप आनंद होतोय. Seriously thank you so much. या उत्सवामुळे त्यांचं हसू म्हणजे त्यांचं हास्य आपल्याला एन्जॉय करता येत आहे. आणि मी सर्व पालकांना, इथे जे कोणी पालक असतील सगळ्यांना ही विनंती करेल की प्लीज आपल्या मुलांना सोशल मीडियापासून खरंच लांब ठेवा, मोबाईलचे पासवर्ड्स चेंज करा, त्यांना देऊ नका आणि शक्यतो घराबाहेर खेळायला पाठवा, त्यामुळे त्यांचं आरोग्य पण खूप चांगलं राहील. आणि अजून एक रोटरी क्लबला खास करून मला एक विनंती करायची आहे. सो माझी एक पर्सनली विनंती आहे रोटरी क्लबला की जेवढे मैदानी खेळ आहेत त्या सगळ्यांच्या स्पर्धा भरवा. हां, आहेत ना, ओके, छानच. आणि बरेच गेम्स माहिती नाही आहेत मुलांना, जसं की विट्टी दांडू झालं, यासारखे गेम्स मुलांना आता नाहीसे व्हायला लागले. तर यासारखे गेम्सचे सपोज आपण स्पर्धा ठेवल्या तर मुलं मैदानात उतरतील, खेळतील, आनंदी राहतील, निरोगी राहतील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील. सो सगळ्यांना विनंती आहे की मुलांना मैदानी खेळ खेळवण्यासाठी प्लीज तुम्ही बाहेर सोडा. घरातून मुलं जेवढे बाहेर पडतील तेवढे मैदानी खेळ खेळतील. आणि इथे जमलेल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी दोन लाईन्स माझ्यासाठी गायले होते. सो एकदम बाय हार्ट आपल्या सर्व जवानांसाठी एकदम मनापासून खूप, म्हणजे मी बोलतीये ते पण खरं तर खूप कमी आहे, आपल्या सर्व भारतीय जवानांसाठी मी सॅल्यूट करते की तुम्ही आहात म्हणून आम्ही इथे सुरक्षित आहोत. तुमच्यामुळे पूर्ण भारतीय नागरिक सुरक्षित आहे आणि तुमच्यामुळे आम्ही इथे जगतोय, हे आनंदाचे क्षण आम्ही अनुभवतोय. सो एक जवानांसाठी माझं म्हणणं आहे, आपण सगळ्यांनी दोन लाईन्स बोलूयात, सगळेही गा. बॉर्डर पिक्चर मधलंच आपण सगळे मिळून गाणं गाऊयात. संदेसे आते हैं सर, प्लीज आप भी आइए, please I request, please sir, please या.
आपले पोलीस, आपले सैनिक यांच्यामुळे आपण सेफ आहे, तर प्लीज आपण पण त्यांना आपल्या आनंदात सहभागी करूया. सर प्लीज या, या सर प्लीज. अजून सर, सर प्लीज या. सगळ्यांनी गाणं गाऊया.
सर्व सीआरपीएफ जवान यांनी स्टेज समोर यायचं आहे.
सर्व जवानांना मी रिक्वेस्ट करते, प्लीज स्टेजवर या.
सर्व सीआरपीएफ जवान यांनी स्टेज समोर यायचं.
आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आजचे मुख्य आकर्षण सिने अभिनेत्री प्रांजली मैम की तरफ से आज एक नई प्रस्तुति यहाँ पेश होने जा रही है, जिसका आनंद आप सभी ने लेना है, जोर जोर से ताली बजाकर। और ये आज अभी एक प्रस्तुति आपके सामने प्रस्तुत करने जा रहे हैं, हम सब लोग मिलके सभी ने उन्हें साथ देना है और आप सभी ने तालियों से उनका उत्साह वर्धन करना है। धन्यवाद।
सब लोग मिलके गाएंगे, मेरी आवाज इतनी अच्छी नहीं है. सर की आवाज. Ma'am, ma'am, I request you, please come. Ma'am, please come. येऊ देत, सगळ्यांना येऊ देत. मग सुरू करा. सर्व जवानांना मी रिक्वेस्ट करते, प्लीज स्टेजवर या. साऊंड दादांना रिक्वेस्ट करते, प्लीज बॉर्डर पिक्चर मधलं गाणं असेल तर प्लीज प्ले करा.
सर्व रोटरियन्स मेंबर स्टेजच्या पुढे या प्लीज. सर्व रोटरियन्स स्टेजच्या पुढे या. पुढे पुढे स्टेजच्या पुढे खाली सर्वांनी.